ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नेरेपाडा येथील नदीजवळ नैनामार्फत उड्डाणपूल उभारण्यात येणार असल्याचे समोर आले आहे. गेल्या 4 दिवसांपासून नेरेपाडा येथील स्मशानभूमीजवळील नदीच्या ठिकाणी LNT तर्फे माती दगड परीक्षणाचे काम जोरात सुरू आहे. यासाठी 5 ते 6 कामगार काम करत आहेत. नवी मुंबई पनवेल परिसरात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम जोरात सुरू आहे. 2025 पर्यंत पहिले विमानोड्डाण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. विमानतळ होणार असल्याने साहजिकच आजूबाजूच्या गावांचा विकास केला जाणार आहे. त्यासाठी 23 गावांमध्ये नैनाची नियुक्ती करण्यात आली. नेरेपाडा गाव हे नैना क्षेत्रात येते. 2013 पासून पनवेल तालुक्यातील 23 गावांमध्ये नैना आलेली आहे. नैनामुळे या परिसराचा कायापालट होणार असल्याचे बोलले जात आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर नैना विकास करणार आहे. मोठमोठ्या इमारती, उड्डाणपूल व इतर विकासकामे केली जाणार आहेत. गेल्या 10 वर्षांपासून येथील शेतकऱ्यांच्या विरोधामुळे नैना प्रकल्प बारगळला आहे. शेतकऱ्यांना नैनाचा 60-40चा फॉर्म्युला मान्य नाही. तरी देखील नैनाने आपले काम आता सुरू केलेले दिसून येत आहे. नेरेपाडा येथील नदीत गेल्या 4 दिवसांपासून माती दगड परीक्षण जोरात सुरू आहे. यासाठी 5 ते 6 कामगार गेल्या 4 दिवसांपासून या ठिकाणी काम करताना दिसून येत आहेत. मशीनच्या सहाय्याने 40 ते 50 फूट खोलवरून दगड काढण्यात येत आहेत. हे दगड लॅबमध्ये टेस्टिंगसाठी जाणार आहेत. त्यावरून उड्डाणपूल किती लोड घेऊ शकतो आणि इतर चाचण्या करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. नैनामुळे भविष्यात आजूबाजूच्या परिसराचा विकास होणार आहे. त्याचाच भाग म्हणून हे माती दगड परीक्षण सुरू आहे. नेरेपाडा येथून कोपरोली विहीघर मार्गे हा उड्डाणपूल होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. हे माती दगड परीक्षण LNT मार्फत होत असल्याचे इंजिनियरतर्फे सांगण्यात आले. भविष्यात येथील गावांचा कायापालट होणार आहे. गेल्या 4 दिवसांपासून नेरेपाडा येथील स्मशानभूमीजवळील नदीच्या ठिकाणी LNT तर्फे माती दगड परीक्षणाचे काम जोरात सुरू आहे.